मी पुन्हा देवेंद्र फोडे सार का आ, ते विनोद तावडे ता केलं यांचा ता आता, ता ता अरे कप्टनो तुम्ही किती कपट केलं हो मराठीत लोक संपित हो अशोक चव्हाणला तसंच केलं जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले ते अजित पवारला तसंच केलं याच एकनाथ शिंदे साहेबाला तसच केलं मी खुश आहे कारण तीन नि त्याला केलं अजून तेरा डिप्रेशन खतम कुणाची टोपी आहे छत्रपती घराण्याला म्हणतो तुमची प्रॉपर्टी मोजून काढी करतो करतो थांबा जरा तुम्ही आता म्हणजे नारायण राणे साहेबाला म्हणतो तुला असं करीन बिस्मिल्ला घरांगेने आमच्या नेत्यांबद्दल बोलू नये देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलू नये किती जणां सांगायचं एकनाथ खडसेला तस काय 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 असं तुला ना तू जर नाही ना मान का तू नाही बारगाड मोड तिथून पुढं शांत रामच बघिंग टायम आज जाऊ द्या ते <laughs> सरकार चालित हो काय तूच खरा हुकुमशाह असतो नाही पण गुड लागला विरोधकाच्या हो तुला ना मीच फक्त तुला वस्ताद मीच आहे तू किती मस्ती तुम्हाला आता याच्यात गाठायचं ठरवलंय ना बीडच्या भाजपच्या नेत्याचा तसा दिदरा करून ठेवला हा त्यांच्याच बापाने वाढलेला असून त्यांनाच फार पायाखाली चिगरलं होतं हा आता ह्या मराठ्याचा एकमेकाला विरोध का ना पण त्यामुळं तरी त्यांचं वनस फिटलाय हा मी सत्यच बोलत असतो का अभि हा जरांगे नावाचा माणूस आहे ना हा आपशकुनी पालथ आहे ज्याच्या मागे गेला त्याचं वाटोळच केलं तिने दर एकादशीला करतो पंढरपूरची वारी आम्ही माळकरी असून आम्हाला खरं बोलायची चोरी फडणवीस असलं इतक इतकी नीचपणानं सत्ता आणून काय सुख मिळणार आहे बरं तुमच्या कुटुंबाला बी फडणवीस साहेब ना वाजता मीच आहे फक्त फडणवीस झाल्या का नाही आता एक झांट्यात माझी खूप टिंग टवाई अनेकांनी केली पण मी आलो आणि यांनाही घेऊन आलो इतके नीच पणा बघून अभिबद्धात आहे अभिबद्धात आहे काढतूस उभे मराठवाड्यात आणि खानदेशात शंभर टक्के सीटप पडलेले दिसते ना शब्द आहे माझा या सात लाखांच्या मताधिक्यानं खर तर विजय झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी मुंबईला मोर्चा गेला मुंबईला मोर्चा गेला तुकाय कुडा या खंदियाचा होता काय गुडगुड्या होंगाड <laughs> जाऊन कुडून आणलं कुडून नाही बद ग सगळ्या दुन्याचे सपाट दिसतं याकडे त्याकडे बघितलं तर काय राव कोणचं हिंदू तो चालेत राव तुम्ही बिस्मिल्लाह रहमान रहीम अलमदर रब्बिल रहमान रहीम लीला लीला लिल्लाह मी कोणत्या एका माझ्या मराठ्याच्या बांधवाला सांगतो उद्या सकाळी कुणीतरी या मला पैसे द्या मी जाणे आता येऊ लावल्या सांगतो भाऊ सगन भाऊ इंगाजी तो लोकांच तू वाईट कर देवा बघ तुझं वाईट करणार चल पही ना आपली कितीची बस ठेऊन ठेवलंब कथा निवडून लिहितो बघतो ठेवलं कथा निवडून येतो फरक आहे बघतो तू तुला ना वाजतात मीच आहे बघतो घडून येस अ झालं का नाही आता त एक घंट्यात होया टंटाडा दोन एकर फुकली तर चालन आर भारी दमान लक्षात ठेवा जो जो बोलता बोलता है है वो करता डेफिनेटली तर हा जल्लोष आपण पाहतो आहोत विजय जल्लोषाला सुरुवात झालेली आहे प्रत्येक विजय उमेदवाराच्या निवासस्थानाबाहेर कार्यालयाबाहेर अशा प्रकारे कार्यकर्त्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे तर राज्यामध्ये मनोज जरांगी फॅक्टर चालला नाही हे दिसून आलेले कारण मराठवाड्यामध्ये सुद्धा महायुतीच्या म्हणजे भाजपच्या सर्वाधिक जागा निवडून आलेल्या आहेत